नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने वाफवडयाचे कालवण. तर त्यासाठी चणा डाळ भिजत घातलेली होती रात्रभर, 4-5 तास भिजवली तरी चालते. ती मिक्सरला वाटून घ्यायची आहे. इकडे तवा गरम झाला की त्यावर कांदा टाकायचा आहे. 2 कांदे आहेत बारीक चिरलेले. कांदे तांबूस रंगाचे होतपर्यंत परतून घ्यायचे आहेत. डाळ अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे आपण. जास्त पातळही नाही, घट्टही नाही, जाडसर जराशी वाटायची आहे. त्यानंतर हिरवी मिरची वाटून घ्यायची. कांदा लाल झाला की त्यामध्ये किसलेले खोबरे टाकायचे आहे. दोन्ही चांगले व्यवस्थित परतून घ्यायचे. आता वाटून घेतलेली जी मिरची होती ती या डाळीच्या वाटलेल्या मिश्रणामध्ये टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता कांदा आणि खोबरे जे भाजून घेतलेले होते ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे त्याची पेस्ट करायची आहे. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. या पिठामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. हलवून घ्यायची चांगली. आता वडे एक एक तेलामध्ये सोडायचे आहेत. तुम्ही या वड्याच्या मिश्रणामध्ये बारीक चिरलेला कांदाही टाकू शकता. भजी सोडतो त्याप्रमाणे हे वडे सोडायचे आहेत तेलामध्ये. वडे सोडल्यानंतर लगेच हलवायचे नाही, अर्धा मिनिट तरी ठेवायचे तेलामध्ये, नंतर हलवायचे, नाहीतर खाली चिकटतात ते. अशा प्रकारे सर्व वडे सोडून घेतले तेलामध्ये. अर्धा मिनिट नंतर हलवायचे आहेत ते. अशा तांबूस लालसर रंगाचे होतपर्यंत तळायचे आहेत.
पाहू शकता, एकदम क्रिस्पी होतात हे वडे. त्यानंतर दुसरी बॅच टाकलेली आहे वड्यांची तळण्यासाठी. वडे तळून झालेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम केलेले आधीचे होते, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची. त्यानंतर हळद टाकायची, कांदा लसूण मसाला, लाल तिखट टाकायचं आहे, चिकन मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि यामध्ये जो वाटण करून घेतलेला मसाला होता तो टाकायचा. मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की तरी छान येते भाजीला. मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करायचे. नंतर जे वडे तळून घेतले होते ते यामध्ये टाकायचे आहेत. वडे टाकल्यावर भाजी घट्ट होते, त्यामुळे परत एकदा पाहिजे तेवढे पाणी टाकायचे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. याला 4-5 मिनिटं चांगली उकळी काढून घ्यायची आहे. यावरून कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली. तयार आहे आपले वाफवड्याचे गावरान पद्धतीने बनवलेले कालवण. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.